नमस्कार. आम्ही ज्या Shine Angel English Medium School, Nanded, Pune इथून अ, जानकी ॲग्रो टुरिझमसाठी एक दिवसाच्या स्टेसाठी आलेलो होतो. इथलं वातावरण अतिशय निसर्गरम्य आणि आल्हाददायक आहे. आम्ही एक दिवसाच्या स्टेसाठी आलो होतो, तर रात्रीचं वातावरण अतिशय सुंदर आहे आणि इथलं जेवण जेवणसुद्धा अतिशय उत्तम आणि हायजेनिक आहे आणि ॲग्रो टुरिझमच्या स्टाफनी अतिशय अ, सुंदर असं कोऑपरेट केलं आम्हाला. कोणत्याही गोष्टीची इथे कमतरता भासली नाही. धन्यवाद.
आम्ही अर्थात एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव श्री छत्रपती विद्या मंदिर तारळे या शाळेची हायस्कूलची बॅच आम्ही एकूण साठ ते सत्तर जण या ठिकाणी आलेलो आहोत. सकाळपासूनचा आमचा वेळ या ठिकाणी म्हणजे जानकी ॲग्रो इथं अतिशय आनंदाच्या आणि चांगल्या वातावरणात पार पडलेला आहे. इथली हिरवळ, इथली सुशोभीकरणाची सगळी गोष्ट, त्याचबरोबर बोटिंग असेल, ट्रेन असेल, बैलगाडी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय उत्कृष्ट आहेत. मॅनेजमेंट खूप चांगली आहे. आत्ताच आमचं जेवण झालं, जेवण देखील रुचकर आणि स्वादिष्ट होतं. आमच्या सर्व मित्रांनी, अर्थात सर्व श्री छत्रपती विद्यार्थी किंवा श्री छत्रपती विद्या मंदिराच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सकाळपासून खूप आनंद घेतला. एक वेळ तुम्ही जानकी ॲग्रोला बोरगाव या ठिकाणी भेट द्यायला काहीही हरकत नाही. रिझनेबल रेट आणि सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर आहेत. धन्यवाद.
हां, नमस्ते, मी दुर्गा सचिन करमाळकर. अं, मी साताराहून आली आहे, पण ह्या माझ्या सगळ्या बहिणी कुणी पुण्यात असतात, कुणी सिंदखेड राजा, कुणी अं, संभाजीनगर, असं आम्ही सगळ्याजणी बहिणींनी गेट टुगेदर केलेलं आहे आज. आणि आम्ही आज आलोय जा जानकी ॲग्रोला. तर आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं. म्हणजे प्रत्येक राईड आम्हाला त्यांनी आठवण करून दिली की तुमची ही राईड राहिली आहे का, ती राईड करून घ्या, किंवा जेवणामध्ये सुद्धा तुमचं जेवण राहिले, नाश्ता राहिला की तुम्ही घ्या. आणि आम्हाला आग्रह करून पण ते वाढत होते. खूप छान वाटलं. आणि माझी ही मोठी बहीण ती सांगत होती, किती दिवसांनी म्हटली आपण आपल्याला असं गरम गरम ताजं ताजं मिळतंय. म्हणजे मी रोजच्यापेक्षा डबल जेवले म्हटली. मला ह्याच्यात खूप छान वाटलं की मी ही जागा निवडली आमच्या गेट टुगेदरसाठी. शिवाय बजेट फ्री आहे हे. आणि आम- आम्हाला असं वाटलं की माहेरीच आलोय आम्ही. इतका छान म्हणजे आमचा अभिप्राय, म्हणून आम्ही ठरवलं की आज सांगूया आपण ह्यांना. Thank you, thank you Janki Agro.